लाडक्या बहिणींच्या मतावर सरकार स्थापन झाले. त्या सरकारला आता लाडक्या बहिणी दोडक्या वाटायला लागल्या. लाडकी बहीण योजनेमुळे राज्यावर आर्थिक भार पडतो असे विधान कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले. आता हा भार कमी करण्यासाठी लाडक्या बहीण योजनेपैकी 60 लाख लाभार्थी महिलांना या योजनेतून हटवले जाणार आहे. राज्यात 2 कोटी 46 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेतून 1500 रुपये त्यांच्या खात्यात जमा केले जातात. यामुळे सरकारला महिन्याकाठी 3690 कोटी रुपये खर्च करावे लागतात. आता यापैकी 25% महिलांना या योजनेतून वगळण्याची तयारी सरकारकडून केली जात आहे. त्यामुळे सरकारचे 900 कोटी रुपये वाचणार आहेत. लाडकी बहीण योजनेसोबत लाभार्थी आणखीन कुठल्या योजनेचा लाभ घेत आहेत याची तपासणी सरकार करत आहे. संजय गांधी निराधार योजनेतून 25 लाख महिलांना महिन्याला 1500 रुपये दिले जातात. तसेच नमो शेतकरी योजनेतून दर महिन्याला 94 लाख लाभार्थ्यांना 1000 रुपये दिले जातात. या योजनेशिवाय शेतीची अवजारे विकत घेण्यासाठी सरकारकडून अनुदान दिले जाते. हे अनुदान घेणारे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत का याचाही तपास केला जात आहे. 1 जुलै 2024 पासून लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाली. तेव्हापासून लाडकी बहीण योजनेची 6 हप्त्यात 321,600 कोटी रुपये सरकारने लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले आहेत. राज्यात 18.18 लाख महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत, तर 1.71 लाख महिलांना शेतकरी शेती अवजारासाठी अनुदान दिले जाते. या सर्व महिलांच्या अर्जाची तपासणी केली जाईल अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाकडून मिळत आहे. याशिवाय वाहतूक विभागाकडे एक जबाबदारी देण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याकडे दुचाकी किंवा चारचाकी आहे का याचा तपास वाहतूक विभाग करणार आहे. याशिवाय सर्व लाभार्थी महिलांची eKYC केली जाईल. यातून कुठली महिला आयकर तर भरत नाही ना याची छाननी केली जाणार आहे. ज्या महिला अपात्र ठरतील त्यांच्याकडून खात्यात जमा झालेले पैसे परत घेतले जातील असे विभागाकडून म्हटले जात आहे. आपण एकाच वेळी 2 योजनेचा लाभ घेत नाही असे महिला लाभार्थ्याकडून लिहून घेतले जाईल अशी माहितीही महिला व बालकल्याण विभागाकडून देण्यात आली. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.